Amravati जिल्ह्यातील तिवसा तालुक्यात येणाऱ्या वर्‍हा येथील ग्रामसेवकांच्या मनमानी कारभारामुळे गावातील जनता त्रस्त झाली असून गावातील विकास कामांना खीळ बसली आहे, असा गंभीर आरोप भाजपाचे प्रभारी राहुल थोटे यांनी केला आहे. थोटे यांच्या तक्रारीवरून असे कळते की वर्‍हा येथील ग्रामपंचायतचे ग्रामसेवक चरणदास बनसोड यांच्या मनमानी कारभारामुळे वर्हावासी त्रस्त झाले आहे. त्यामुळे गावातील विकास कामांना खीळ बसली असून गावात अनेक समस्या आ वासून उभ्या आहेत. वर्‍हा येथील ग्रामसेवक कोणत्याही कामाकरिता नागरिकांकडून पैशाची मागणी करतात. गावातील बांधकाम पूर्ण झालेल्या घरकुलांचे पैसे डबल काढल्याचाही आरोप त्यांनी केला असून ज्यांना घरकुलाची नितांत गरज आहे अशा लाभार्थ्यांना डावलून काही लोकांना डबल घरकुल देण्यात आले. तसेच गावातील शौचालयाचे वीस लाभार्थ्यांचे बांधकाम न करता परस्पर पैसे काढले व ज्यांना शौचालयाची गरज आहे अशांना मात्र अजूनही शौचालयाचा लाभ मिळालेला नाही. ग्रामसेवकांच्या मनमानी कारभाराची चौकशी करण्यात येऊन त्यांच्यावर त्वरित कारवाई करण्याची लेखी तक्रार वर्‍हा येथील भाजपाचे तिवसा तालुका प्रभारी राहुल थोटे यांनी गट अधिकारी तिवसा व जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी Amravati यांच्याकडे केली आहे. रामचंद्र मुंदाने, Vidarbha News, Tiwasa.